हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे रविवार, काल शनिवार होता, हनुमान जयंतीसुद्धा होती आणि पौर्णिमा पण. काल व्हिडिओ शू शूट पण झालं, पण मला एडिट करायला वेळच भेटला नाही. काल असतो शनिवार आटपाडीचा बाजार, तर भाजीपाला आणायचा, तो भरून ठेवायचा, परत संध्याकाळचा स्वयंपाक, ह्यामध्येच बराचसा वेळ गेला. तर इथं आज आता नॉनव्हेज बरेच दिवस झालं आणलेलंच नाही घरात, तर आज अंड्याची भाजी करायची होती. आता चहा पाणी वगैरे झालेलं आहे. तर आज बैठक पण असते, सासूबाई लवकर जातात आज साडेसात वाजता, सव्वा सातलाच घरनं जातात. मला वाटतं उन्हाळ्यात कशी गरमी जास्त असते आणि आता वर्षभर झाले, एक दोन वर्ष होत आले असतील की सकाळचीच बैठक असते. तर अंड्याचा कुकर लावून, कुकरमध्ये कसं बारीक, आता ह्या कुकरला शिट्ट्या होतच नाहीत, फक्त पॅक झाकण राहतं एवढंच होतं. कधी तर होते चुकून शिट्टी पण होते, भरपूर जुना कुकर आहे, पण असं मोडीत घालण्यापेक्षा म्हटलं जाऊ देत, कारण भात असा पण शिट्ट्या दिलेला म्हणजे कुकरमध्ये शिजवलेला खाऊ नये म्हणतात, त्यामुळे ह्या कुकरला शिट्ट्याच होत नाहीत, त्यामुळे आता आम्ही शिजवतो. पातेल्यासारखाच आहे, फक्त वाफ जास्त बाहेर जात नाही एवढंच होतं, पटकन शिजतं पातेल्यापेक्षा. तर इथं मुलांना शेक करून दिला की मग आता वेलची सगळी संपलेली होती, मग हे आपलं ह्याचं सामान असतं ना, खारी खोबरं जे ओटीचं सामान विड्याचं, तर त्यात काय वेलची शिल्लक होत्या त्यातली काढली मी एक. तर हे सगळं फ्रीजमध्येच ठेवते मी, हळकून सुपारी क खा खारीक खारीक नाही, ह्याचं व विड्यासाठी जे आपलं साहित्य असतं थोडं, ते बदाम वगैरे त्यात जसे असतात ते ओटीचं साहित्य, तर त्यामुळे हवं तेव्हा यूज होतं, किडत नाही ते फ्रीजमध्ये राहिल्यामुळं. असं वरती ठेवलं ना सुपारी हळकून लगेचच त्याला कीड पकडतं आणि ते किडून जातं. तर इथं हे दोघांचं काय तर चालूच असतं दिवसभर. आता सुट सुट्टी म्हणजे शाळा त्यांची चालूच आहे का, आज रविवारची सुट्टी आहे. तर बघा आता आठ साडेआठ वाजलेले आहेत, ऊन किती पडलेलं आहे. आता सकाळचं हे सासूबाई लवकर झाडतात, त्या सकाळी सहा वाजताच त्या झाडून घेतात, पण त्यांना कसं एवढं जमत नाही आपल्यासारखं, मग त्यामुळं परत सगळं व्यवस्थित एकदा मला ते झाडावं लागतं आणि पुसून घेतलं की मग परत संध्याकाळीच. तर देवपूजा आज त्यांनीच केलेले, ल बैठकीला जातानाच त्या देवपूजा करून गेलेले, त्यामुळं आता झाडून पुसून घ्यायचं आणि मग स्वयंपाक करायचा. आता फरशी पुसायला जर परत ठेवलं ना पाठीमागं, परत कंटाळा येतो. जर आपण किचनमध्ये कसं सगळं उभं राहूनच करावं लागतं, त्यामुळं परत एकदा राहिलं की मग ते नको वाटतं. त्यामुळं सकाळ सकाळ पुसलं की म्हणजे मला तर ते काम सोपं वाटतं सकाळचं फरशी पुसणं. आणि आता मुंग्या एवढ्या आहेत ना, कशाला पण मुंग्या लागतात, त्यामुळं जास्त कचरा म्हणाल तर ह्यात मुंग्याच जास्त निघत असतात.
किती पण खडू लावा, खडूचा अंश आहे एक दोन दिवस ते तोपर्यंतच राहत जातात. अजून लगेच थोडं काय पडू द्या, लगेचच त्या येतात. वरचं एकदा झाडलं ना परत झाडावं लागत नाही, खालचं मात्र दिवसातून दोन तीन वेळा झाडून होतंच आणि एकदा पुसून घेतो. आणि किचन संध्याकाळी पण जेवल्यावर पुसलेलंच असतं, जेवण कसं खाली बसून करतो त्यामुळं ते पुसावं लागतं. तर दुसऱ्यांदा झाडले तरी बघा एवढा कचरा निघलेलाच आहे. त्यांना कसं असं सोप्या खालनं वगैरे एवढं जमत नाही झाडायला, ते आपलं काढतात त्यांना जमल तसं. मग परत आपलं माझं काम झालं म्हणजे ज्यावेळी मला फरशी पुसायची आहे त्याच्या अगोदर मग मी एकदा परत सगळं व्यवस्थित झाडून घेते आणि पुसून घेते. मग तर फरशी झाडून पुसून घेऊन झालं माझं, झाडून झाल्यानंतर पुसून घेतलं. आता इथं अंड्याचा कुकर पण गॅस बंद केला होता मी तोपर्यंत. आता भाकरी काय करायच्या आहेत आणि चपात्या काय करायच्या आहेत. पीठ मळून ठेवलं की म्हणजे भाजी होईपर्यंत पीठ भिजलं जातं. तर स्वयंपाकात दुसरं जास्त एक्स्ट्राचं नसेल तर मग स्वयंपाक पटकन होतो. तर यात खोबरं थोडंसं भाजून घेतलेलं आणि खडा मसाला, कांदा टोमॅटो यात काय मी घातलेलं नाही, जिरं खोबरं थोडंसं तीळ टाकलेलं आहे आणि खडा मसाला. हे भाजून बारीक केलं की कसं कमी तेल जरी टाकलं तरीसुद्धा भाजीला किंवा आपल्या ह्याला कट चांगला येतो कमी तेलात. आता अंडी तळून नाही घेत कारण तेलकट एवढं करण्यापेक्षा हे आहे अशी मी यामध्ये टाकते. आणि थोडंसं पाणी टाक, गरम पाणीच टाकून तो मसाला शिजवून घेतला की त्यामध्ये हे अंडी शिजवून झाकून ह्याला एक दोन चार वेळा वाफ काढून घ्यायची, म्हणजे ते व्यवस्थित मसाला यामध्ये मुरला जातो. आणि एक अंड्याचं असं हे पिवळं आहे ते हाताने मॅश करून टाकले की भाजीसुद्धा आपली मिळून येते आणि चवसुद्धा छान लागते. आणि गरम पाणी यामध्ये आता हवं तेवढं टाकून ही भाजी तयार झालेली आहे. आता नंतर चपात्या करून घ्यायच्या. तर वरून थोडीशी अगोदर वाटताना पण कोथिंबीर टाकलेली होती त्यात, लसूण देशी लसूण भरपूर असा आणि कोथिंबीर भरपूर घातली की भाजी छान होते. तरी भाजी पण तयार झालेली होती आणि इथं चपात्या पण मग करून घेतल्या, भाकरी पण करायची होती अजून. चपात्या जास्त छोट्या करत नाही, बऱ्यापैकी म्हणजे मीडियम साईजच्याच असतात. तर आता इथून पुढचं हे कालचं शूट होतं. तर काल हनुमान जयंती होती, तसेच काल पौर्णिमासुद्धा होते. तर इथं पण पौर्णिमेलासुद्धा हळदीचं लेपन केलं जातं.
तर शनिवारी परवा हे होते, महावीर जयंती होती, त्याच्या मुलांना सुट्टी होती. आज शनिवार आहे. त्यांचं म्हणणं होतं की श महावीर जयंतीला सुट्टी होती, मग ती हनुमान जयंतीला का नाही? तर आज त्यांना शाळा होती, तर जान्हवी गेलीच नाही. आज शनिवार हाफ डे असतो. तर त्यांची बुक पण आलेली होती, ते आणायला जायचं होतं, पण काल गेलोच नाही आम्ही स्कूलमध्ये. आता सोमवारी घ्यायचेत. नंतर उम छोटीशी रांगोळी काढून घेतली आणि इथं उमऱ्याची पूजा झाली. नंतर मग आज झाडून पुसून घ्यायचं होतं सकाळचंच, हे लवकरच आज ले हळदीचं लेपन आणि देवपूजा झालेली होती. नाही शक्यतो मी हळदीचं लेपन करायचं झालं तर काय करते, देवपूजा अगोदर करते, पण फरशी पुसल्यानंतर हे करते. पण आज लगेचच फरशी पण पुसायची होती. आज एवढं काय स्वयंपाकात जास्त काय करायचं नसल्यामुळे वेळ मिळतो. आणि ही कालची देवपूजा. काल जरा असं आबाळ आलेलं होतं, एवढं ऊन म्हणजे सकाळी जाणवलं नाही, पण नंतर ऊन पडायचं तेवढं पडलंच होतं. वाटलं की आज आबाळ आलंय, छान वाटत होतं असं. तर आज जान्हवी नाही जाणार, त्यामुळे ओम एकटाच त्याची तयारी चालू होती. आठ पावणे आठ ते सव्वा आठच्या अगोदर बस येते. ऊन नसलं की छान वाटतं, पण आता उन्हाळा भयंकर असल्यामुळे फार कडक ऊन पडतं. तर भोपळा हा आता शनिवार होता, आणून आठ दिवस झालं, पण ह्याचं काय करणंच झालेलं नव्हतं. तर आज म्हणलं ह्याचं आपण सकाळ सकाळ म्हणजे काय खायच्या अगोदर हा आपण भोपळ्याचा ज्यूस किंवा रस पिऊ शकतो. अजून एकदा ह्याला मी गाळून घेतलं आणि ह्याला खरं कोणतीच चव नसते, आपण पिऊ शकतो, असं वाटत नाही की हा काय तर पितोय आपण. आणि ते राहिलेला जो चोथा होता तो टाकून न देता आपण त्यातला रस काढून घेतला आणि राहिलेल्या ह्यात पण भरपूर फायबर असतं, तर त्याचं थालीपीठ केलं. त्यामध्ये रात्रीचे वरण केलेलं होतं रात्री, तर ते डाळ पण शिल्लक होती, ती पण मिक्स केली, थोडे मसाले टाकले आणि थोडंसं डाळीचं पीठ आणि थोडंसं ह्याचं नाचणीचं पीठ टाकून त्याचं छान असे थालीपीठ दह्यासोबत सॉससोबत छान लागतात. नंतर ही परवा आईनं अंडी दिलेली होती रियाच्या बड्डेला गेल्यानंतर, ते काढून भरून ठेवली. मग धुवून परत ह्याला कसं पीठ लागलेलं असतं ते सगळं परत फ्रीजमध्ये होतं, त्यामुळे ते धुवून घेतले आणि नंतर फ्रीजला लावून ठेवली. तर असं होतं आजचं पूर्ण दोन दिवसाचं रुटीन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.